श्री स्वामी समर्थ. 25 जुलै गुरुवार aajche rashi bhavishya. मेष राशी, आजचा दिवस तुमची पद आणि प्रतिष्ठा वाढवणारा असेल. आज तुम्हाला एकाच वेळी अनेक कामे मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही व्यस्त व्हाल. तुमचा रखडलेला पैसा तुम्हाला परत मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कार्यक्षेत्रात तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन मिळेल. धार्मिक कार्यात अग्रेसर असाल. आज तुमच्यासमोर काही आव्हाने उभे ठाकतील, पण घाबरून जाऊ नका, त्यावर मात करा. वृषभ राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी अतिशय चांगला जाणार आहे. घरात लग्न सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असेल, त्यामुळे घरातील सर्व सदस्य त्यात व्यस्त होतील. कोणत्याही कामाची घाई करू नका. चांगलं काम केल्यास अधिकारी तुमच्या कामाचं कौतुक करतील. समाजात तुम्हाला नवीन ओळख मिळेल. विद्यार्थ्यांना आज एखादा पुरस्कार मिळण्याची शक्यता आहे. दूरचा प्रवास होण्याची शक्यता आहे. वाहने जपून चालवा. मिथुन राशी, आजच्या दिवशी जिभेवर नियंत्रण ठेवा. इतरांशी वागताना नीट वागा. तुमचे विरोधक तुमच्यावर टपलेलेच आहेत, त्यामुळे त्यांच्या जाळ्यात अडकाल असं काही करू नका. जीवनसाथीची भरपूर साथ आणि सहवास मिळेल. एखाद्या मालमत्तेत गुंतवणूक करण्याची शक्यता आहे. काही सामाजिक कार्यात भाग घेण्याची शक्यता आहे. एखाद्याला वचन दिले असेल तर ते पूर्ण करा. मुलीसाठी एखादं सरप्राईज गिफ्ट घरी न्याल. कर्क राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी लाभदायक आहे. एखाद्या बड्या व्यक्तीकडून तुम्हाला गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या विचाराने तुमची अनेक कामे मार्गी लागतील. जीवनसाथीला बाहेर फिरायला घेऊन जाण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये बदल करण्याचा विचार करत असाल तर त्यात लगेच बदल करा. रोजगाराच्या शोधात असणाऱ्या लोकांना नवी संधी मिळण्याची शक्यता आहे. कोर्ट कचेरीची कामे मार्गी लागतील. कोणत्याही कागदपत्रांवर वाचल्याशिवाय सही करू नका. सिंह राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र असणार आहे, पण आजचा दिवस लाभदायक असेल. तुम्ही तुमच्या कामांपेक्षा इतरांच्या कामावर अधिक लक्ष द्या. नोकरीच्या ठिकाणी वादविवाद करणं टाळा, नाहीतर तुमचं नुकसान होईल. लोखंडाचा व्यवसाय करणाऱ्यांना आज चांगली वर्क ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. लोकल ट्रेनमधून प्रवास करताना इतर प्रवाशांशी वाद टाळा. आजही तुम्ही नेहमीप्रमाणे ऑफिसला लेट पोहोचाल. कुटुंबातील सदस्यांबाबतचा जिव्हाळा वाटेल. आयुष्यातील फ्रस्ट्रेशन दूर होण्याचा आजचा दिवस आहे. एखाद्या व्यक्तीचं तुमच्या आयुष्यात आगमन होईल. कन्या राशी, आजचा दिवस तुमच्या कला आणि कौशल्यात साधारणा करणारा आहे. रचनात्मक कार्याशी तुम्ही जोडले जाल. नव्या कामात रुची निर्माण होईल. विद्यार्थी नोकरीसाठी एखादा कोचिंग करू शकतात. मुलांच्या करिअरची चिंता सतावेल. वाहनांपासून जपून राहा. कुटुंबातील संपत्तीचा वाद संपुष्टात येईल. तालुक्याच्या ठिकाणी कामानिमित्ताने जावे लागेल. आजच्या दिवशी उशिरापर्यंत ऑफिसात काम करावे लागेल. मित्रांसोबत पिकनिकला जाण्याचा योग आखाल. तूळ राशी. आजच्या दिवशी अनेक जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. कार्यक्षेत्रात तुमच्यावर कामाचा बोझा पडेल. नोकरीसाठी विविध ठिकाणी प्रयत्न कराल, त्यामुळे तुमचा फायदा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला आज अचानक धनप्राप्त होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमचा मोठा खर्च निभावून जाईल. आई-वडिलांशी एखाद्या योजनेवर चर्चा कराल. वृश्चिक राशी. आजचा दिवस संभ्रमाचा दिवस आहे. आज मोठे निर्णय घ्याल. उद्योगात काही योजनांवर लक्ष ठेवावं लागेल. महिना संपत आल्याने टार्गेट गाठण्यासाठी प्लॅनिंग करावं लागणार आहे, नाहीतर मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात खटके उडतील, त्यामुळे सामंजस्याने वागा. एखाद्या विवाह सोहळ्यात भाग घ्याल. नातेवाईकांकडे जाण्याचा योग आहे. वाहन खरेदी करताना सावधानता बाळगा. धनुराशी. आजचा दिवस प्रकृतीसाठी चढ उताराचा असेल. आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी इन्कम सोर्स वाढवण्याचा प्रयत्न कराल, त्यात तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.